नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. धनशक्ती विरोधात विचारशक्ती विजयी होणार. माजी मंत्री डॉक्टर शिंगणे आणि माजी आमदार डॉक्टर खेडेकर यांचे प्रतिपादन. देऊळगाव राजा नगर परिषद सर्वाधिक निवडणुकीत माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे व माजी आमदार शशिकांत खेडेकर यांच्या नगर विकास आघाडीच्या माध्यमातून बालाजी नगरीचा विकास कसा करता येईल याचा आराखडा तयार करून विकास कामे करण्याचा ठाम निर्णय घेतला आहे. हा धनशक्ती विरोधात विचारशक्ती विजय होणार असे प्रतिपादन माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे व माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर यांनी स्थानिक महात्मा फुले चौकात भव्य रॅलीचा संबोधित करताना केले. दुपारी तीन वाजता छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूल समोरून नगर विकास आघाडीची भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी डॉक्टर रामप्रसाद शेळके, जिल्हा परिषदचे भावी उमेदवार डॉक्टर भाग्यश्रीताई खेडेकर, माजी नगराध्यक्ष तुकाराम खांडेभराड, हनीफ शहा, विजयदेव उपाध्ये, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सो नेहा सुनगत यांनी महिलांवर केलेले संस्कार आणि एक महिला असून त्यातील माणुसकी कशी असावी त्याचं उदाहरण देत शहराचा विकास करणार असे आश्वासन त्यावेळी दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट अर्पित मिनासे यांनी केले. तब्येत खराब असताना माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी नगर विकास आघाडीचे सर्व उमेदवारांना मतदान करण्याचे आवाहन यावेळी केले. आवाहन करत्यावेळी मगरिबीची अजान सुरू झाल्याने अजानाचे पवित्र राखून माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी आपले सुरू असलेल्या भाषण थांबविले. मोठा प्रचार सभेत अजानचा सन्मान ठेवल्याने मुस्लिम समाजात समाधान व्यक्त करण्यात आले. मुस्लिमांना समाज एक संदेश देत म्हणाले की कोणत्या जाती धर्माचा भेदभाव न करता मानवता हा खरा धर्म म्हणून त्यांनी सर्वांना सोबत राहून कामे करायचे आवाहन केले. माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर यांनी.